अण्णांना होते. अण्णा विनोबांचे पाईक, अण्णा विनोबांचे सत्याग्रही, अण्णा गीतेवर प्रभुत्व असणारे प्रवचनकार, अण्णा कीर्तनकार, अण्णा काय नव्हते हाच प्रश्न पडला तुम्हाला. इतकं एक विद्वान मनुष्य म्हणून अण्णांची ख्याती आमच्या सर्वोदयामध्ये अण्णांची होती. आणि ज्या ज्या वेळेला एक एक विनोबांची आठवणच तुम्हाला सांगतो की विनोबांनी त्यांना एका वाक्यात सांगितलं होतं की अण्णा तू सातारा जिल्ह्यात थांबायचं नाहीस. आणि खरं आपल्या विनोबांचा शब्द त्यांनी आयुष्यभर पाळला. जेव्हा त्यांना चालणं फिरणंच अशक्य झालं तेव्हाच अण्णा आपल्या घरी स्थायिक झाले. नाहीतर जोपर्यंत ते चालत फिरत होते तोपर्यंत सबंध देशभर फिरले, सत्याग्रह केले, आंदोलनं केली आणि गोरक्षेचं काम विनोबांनी त्यांच्या वाट्यात टाकलेलं होतं. आयुष्यभर गोरक्षेचं काम त्यांनी केलं. अण्णांच्या बरोबर देवनारला सत्याग्रह करणारी मंडळी काही इथं आहेत, माझ्या सकट काही मंडळी इथं आहेत, महिला सुद्धा आहेत इथं. कुसुमताई आमचे, पुन्हा या नारंजनाताई आहेत आणि काय आपली सूर्यवंशी ते येतात, हा अशी इंगळे गुरुजी आहेत. म्हणजे आम्ही सत्याग्रही माणसं आहेत आणि तिथं आम्ही हे सगळं अण्णांच्या बरोबर केलं. ही अण्णांची देणगी आहे. या अण्णांच्या मुळं आम्ही या प्रवाहामध्ये आलो. अण्णांनी आम्हाला सुगंध दिला, तो सुगंध आम्ही असाच पसरवत राहू. ब्रह्मीची आठवण, ब्रह्मीचं हे जे ब्रह्मविद्या आहे, हे अक्षरधाम, हे जे अक्षरधाम आहे, ज्या ज्या वेळेला आम्ही आलो त्या अण्णा लिहितच होते ना, अण्णा वाचतच होते. माणूस आला की अण्णा बोलतच होते आणि अण्णा सारखे सारखे भगवद्गीता सांगत होते. अण्णांनी काय सांगून काय यांच्यानं ऐकायचं राहिलं असं नाही की एवढा प्रचंड एक मोठं विद्यापीठ आज आपल्यातून पडदा झालेला आहे. मी त्यांना काय म्हणतोय, त्यांचा पडदा झालेला आहे. आपण ते अण्णा आहेत तुमच्या आमच्यामध्ये, फक्त पडदा झालेले आहे, तुम्हाला आम्हाला ते अदृश्य झालेले आहेत. तर त्यांच्या आठवणीने त्यांचं कार्य आपण सगळ्यांनी पुढे चालू ठेवावं अशी अक्षरधामतर्फे मी तुम्हाला विनंती करतो. जय सर्वोदय, जय सर्व.
आपण तसं पाहिलं तर नेहमीच्या ह्याला थोडी कलाटणी देऊन थोडा उशीर केलेला आहे. आता मी आपल्या श्रद्धाला विनंती करतो की तिनं आभार प्रदर्शन करावं.